आज खरं तर या परिसरामध्ये देशमुख होम कॉम्प्लेक्स असेल, गोलवली परिसर, दावडी परिसर असेल, अनेक ठिकाणी पाण्याची समस्या नागरिकांना भासवत आहे. त्या अनुषंगाने डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब खासदार यांच्या संदर्भ यांच्याशी देखील फोनवर माझी आत्ता मागाशी वार्ता झाली. या परिसरासाठी जेवढं पाणी देता येईल, एम I D सीच्या माध्यमातून असेल, के डी एम सीच्या माध्यमातून असेल, तेवढं आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आणि आज तुम्हाला माहितीच आहे की रस्त्याचे उद्घाटन देखील माझ्या हस्ते पार पडले. ते आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून वीस कोटीचा निधी देण्याचं काम करण्यात आलं होतं. त्या माध्यमातून मी पत्रव्यवहार केले होते आमदारांना, तर त्या अनुषंगाने काँक्रिटीकरण तीस लाखाचं अशा अनेक परिसराला आज निधी मिळण्याचं काम मला झालेलं आहे. आणि नागरिकांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या शंभर टक्के सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जेवढं सुंदर या परिसराला करता येईल, जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
पाणी चेक करतात, आलं की नाही आलं. रात्री झोपताना एकच टेन्शन की उद्या पाणी येणार की नाही. आणि दुसरं, वर्किंग असल्यामुळे आमचे खूप प्रॉब्लेम होतात. ते सकाळी पाणी भरायचं की स्वयंपाक करायचा, संध्याकाळी आल्यावर पण ते. दुसरं, राज वॉटर सप्लाय आणि सिद्धिविनायक जे आहेत त्यांना पण इतका प्रॉब्लेम आहे त्यांचा की सहाव्या आणि सातव्या मजल्यावर ते पाणी देत नाही. आता याच्यावर आम्ही काय करायचं ते तुम्ही आम्हाला सुचवा. आणि एकच विनंती आहे की आम्हाला ऍटलीस्ट एक दीड तास तरी सकाळी पाणी भेटू द्या. बाकी आमचं काही तुमच्याकडे मागणं नाही, पण ही आमची तुम्ही विनंती स्वीकार करा.
आम्हाला नेहमी पाणी आम्हाला कधी कधी येत नसल्यामुळे विकत घ्यावं लागतं आणि पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे पाणी विकत घ्यावं लागतं. आणि आज काही कुटुंबाची अशी परिस्थिती नाही आहे की ते एक दिवसाआड पाणी विकत घेतील. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक प्रश्न आहे पैशाचा, की पैसे देऊन पाणी विकत घ्यावं लागतं. ही सगळ्यात लाचारीची गोष्ट आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये.
तर तुम्हाला तुमच्याकडे आमचं एकच मागणं आहे, मनापासून कळकळीची विनंती आहे म्हणजे की पाण्याचा प्रॉब्लेम जो आहे देशमुख होमसाठी तो फक्त ह्या ठराविक सोसायट्यांना नाही, देशमुख होममध्ये ज्या सोसायटी आहेत त्या सर्वांचा तो प्रॉब्लेम तुम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह करा आणि मुबलक पाणी मिळेल सगळ्यांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पैसे देऊन पाणी विकत घ्यावं नाही लागणार, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बंद झाली पाहिजे. कारण की जे पाणी देणारे आहेत ना त्यांची म्हणतात म्हणजे इतकी प्रमाणात त्यांची डिमांड वाढलेली आहे.